नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. सर्वजणी कसे आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा आणि मस्त खात राहा. चला तर मग आज मी तुमच्यासाठी पावभाजीची रेसिपी घेऊन आले आहे, ते आपण करून बघूया. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी चार बटाटे, दोन गाजर, शंभर ग्रॅम ब्रोकोली, वाटाणे, दोन शिमला मिरची, एक टोमॅटो, दोन ग्लास पाणी आणि चवीपुरते मीठ घेतले आहे. आता या कुकरमध्ये सर्व भाज्या टाकून घेऊन उकडून घेऊया. कुकरमध्ये सर्व भाज्या घालून त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून आणि एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. हे सर्व मिक्स करून गॅसवर कुकर ठेवून देते. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे भाजी छान शिजते. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे दोन कांदे बारीक चिरून घेतले आहे. शिमला मिरची, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कुकरची हवा जाते तोपर्यंत इथे गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतले आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये दोन कांदा चिरलेला टाकून घ्यायचा. कांद्यामध्ये लगेच अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घ्यायचे. कांदा तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या, चांगला परतून घ्या. आता आपला कांदा लाल होत आलेला आहे. आता त्यामध्ये शिमला मिरची टाकून घेते. फोडणीला शिमला मिरची टाकली की तिची टेस्ट वेगळीच येते पावभाजीला. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता कुकरची हवा गेली आहे, त्यातील टमाटर बाजूला काढून घेते.
फोडणी व्यवस्थित परतून घेते आणि त्यात थोडंसं मीठ टाकते, कारण आपण भाज्या शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी करा. आता त्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेते चवीनुसार, अर्धा चमचा हळद आणि पावभाजी मसाला टाकून घेते. हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण जे टोमॅटो काढून ठेवलं होतं भाजीमधलं ते पण टाकून घ्यायचं. टोमॅटो आता व्यवस्थित तेलामध्ये मॅश करून घ्या. टोमॅटो व्यवस्थित मॅश झाले की आता आपण ज्या भाज्या कुकरमध्ये लावून घेतल्या होत्या त्या पण सर्व भाज्या थोड्या थोड्या करून टाकत मॅश करत राहा. कढईमध्ये आपण भाज्या टाकून अशा मॅश केल्या तर त्याची टेस्ट खूप छान लागते. भाज्या व्यवस्थित बारीक झाल्या आहेत. आता आपलं राहिलेलं पाणी भाज्यामध्ये टाकून घेऊया कुकरमधलं. आता या भाजीमध्ये दोन चमचे पावभाजी मसाला आणखीन टाकून घ्या आणि दीड ग्लास पाणी गरम करून घ्या. म्हणजे आपली घट्ट झालेली आहे भाजी, त्यामुळे पाणी थोडंसं गरम करून घाला. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल पावभाजी तर अशीच राहू द्या. भाजीमध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळे भाजीला थोडी उकळी येईपर्यंत शिजू द्या. आपली पावभाजी मस्त तयार झालेली आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त पावासोबत खायला तयार झालेली आहे. खूप छान आणि टेस्टी अशी पावभाजी तयार झाली आहे. तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.